शाळा म्हणजे फक्त भिंती नाही. शाळा म्हणजे फक्त भिंती नाहीत, तर त्या भिंतींना असतात आठवणींच्या खुणा. ते दार फक्त वर्गात उघडत नाही. ते दार फक्त वर्गात उघडत नाही, तर ते उघडतं एका नवीन जगात दररोज. शब्द शिकताना शब्दांपलीकडचं कळतं. शब्द शिकताना शब्दांपलीकडचं कळतं. पाटीवरचं काही मनावर कोरलं जातं. कधीतरी खोडकरपणा, कधीतरी ओले डोळे, पण दर दिवशी नव्याने उगवणारी एक नवी आशा. टिफिनमध्ये बदलतो पदार्थ. टिफिनमध्ये बदलतो पदार्थ, पण मित्रांच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र तेच राहतं. गुरुजींचा रागही प्रेमाचं वेगळं रूप असतं. ते बोलणं ऐकता ऐकता आपण मोठे होत जातो. शाळा सुटते तेव्हा फक्त घंटा वाजत नाही. शाळा सुटते तेव्हा फक्त घंटा वाजत नाही, तर मनात एक हलकंसं रिकामं होतं. आणि कधी कधी वर्षांनीही मागे वळून पाहिलं की तिथंच स्वतःचं खरं रूप सापडतं.